चक्क रस्त्यावरील खड्ड्यात ट्रक पडला. पुण्यातील समाधान चौकातील घटना. पुण्यातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेक अपघाताच्या घटना समोर आल्या. मात्र आज शहरातील समाधान चौक परिसरात अजब प्रकार घडला. सिटी पोस्ट इमारतीच्या आवारात भला मोठा खड्डा पडला होता. रस्त्यातच पडलेल्या या भल्या मोठ्या भगदाडात अख्खा ट्रक गाडला गेला. या ट्रकसह दोन दुचाकी देखील या खड्ड्यात कोसळल्याचं सांगितलं जात आहे. ट्रक मागे घेत असताना पेवर ब्लॉक खचून 40 ते 50 फूट खोल खड्ड्यात हा ट्रक कोसळला. घटनेनंतर अग्निशमक दलाचे जवान तातडीनं पोहोचले असून ट्रक बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे, पण संबंधित घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
सिटी पोस्टाच्या प्रांगणामध्ये जो प्रांगण होतं त्याच्यामध्ये पूर्वीचे जुन्या काळाची विहीर होती आणि ती विहिरीवर पेवर ब्लॉक होता आणि ते पेवर ब्लॉक खचल्यामुळं त्या ठिकाणी आज ड्रेनेज करता साफसफाई करता महापालिकेची गाडी आलेली होती आणि ती गाडी रिव्हर्स करताना जे आहे ते मागच्या चाकाचं वजन जास्त होतं, त्याच्यामध्ये पाणी जास्त होतं आणि त्या विहिरीच्या वरचा स्लॅब जो आहे तो कमकुवत होता आणि त्याच्यामुळे ते विहिरीच्या याच्यातला भाग ढासळला आणि त्याच्यामध्ये ही गाडी त्याच्यामध्ये गेलेली आहे. जे सगळीकडं जे सांगितलं जातं आहे की रस्ता खचला, रस्ता खचला, रस्ता आणि ह्या प्रांगणाचा कुठलाही संबंध नाही. महापालिकेचा कुठलाही रस्ता हा खचलेला नाही.